मंडळी, खूप जणांना सुरळीच्या वड्या बनवायला जमतच नाही, खास करून पारंपरिक पद्धतीने बेसनाच्या तर बनवायला जमतच नाही. वड्या बनवताना एकतर पीठ जास्त शिजलं जातं, बॅटर बरोबर बनलं जात नाही, सुरळी करताना भेगा पडतात, अशा खूप साऱ्या समस्या होतात. पण मी तुम्हाला पीठ न शिजवता, बेसन न वापरता, ना कुकर ना मिक्सर असा जास्त पसारा न करता एक चमचा गव्हाच्या पिठामध्ये जबरदस्त हॉटेलसारखी सुरळीच्या वड्या म्हणजेच khandvi बनवून दाखवणार आहे. शंभर टक्के खात्री देतो, एकदम वेगळ्या पद्धतीने ही रेसिपी बनवा, नक्की खात्री आहे तुमच्या सुरळीच्या वड्या अजिबात चुकणार नाही. मंडळी, सर्वप्रथम आपण ही suralichi vadi बनवताना एका भांड्यामध्ये पाव वाटी आपल्याला दही घ्यायची आहे. आता अशी वाटी सेट करून ठेवा आणि ह्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे, म्हणजे तुमची रेसिपी जरा सुद्धा चुकणार नाही. मेजरमेंट बरोबर आलं की रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता नसते. आता ज्या वाटीने मी दही घेतलेलं आहे त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेत आहे. आता ह्या दह्याला या पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे आणि एकदम दही पातळ व्हायला पाहिजे. आता तुम्ही विचार करत असता त्यापेक्षा ताक वापरलं तर, पण ताक वापरू नका, ताकामध्ये जास्त आंबटपणा असतो. ही दही मी कमी आंबट वापरलेली आहे. तुम्ही जास्त दही आंबट वापरत असाल तर फक्त दोन चमचे दही वापरू शकता. सुरळीच्या वड्यामध्ये जास्त आंबटपणा आला म्हणजेच की खांडवीमध्ये जास्त आंबटपणा आला की चवीला ती चांगली लागत नाही, म्हणून थोडासा आंबूसपणा असायला पाहिजे. म्हणून मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि एकदम कमी आंबटपणा आहे ह्याच्यामध्ये, आणि एक वाटी त्यासोबतच मी पाणीसुद्धा घेतलेलं आहे. तर मंडळी, दही चांगल्या प्रकारे फेटून झालेलं आहे, एखाद्या ताकाप्रमाणे झालेलं आहे. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे. ज्या वाटीने मी दही आणि पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने हे एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडंसं तुम्हाला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर दोनशे ग्राम बारीक रवा आहे. आता ह्याची बाइंडिंग चांगली येण्यासाठी आपल्याला इथे फक्त एक चमचा गव्हाचं पीठ वापरायचं आहे. एक वाटीसाठी एक चमचा गव्हाचं पीठ, तुम्ही प्रमाण वाढवलं त्यानुसारच तुम्हाला गव्हाचं पीठ सुद्धा वाढवावं लागेल. तुम्ही गव्हाचं पीठ वापरत नसाल तर तुम्ही त्या जागी तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. आता एक लहान चमचा मीठ वापरायचं आहे, म्हणजेच की एक मोठ्या चमच्याच्या मापाने पाव चमचा इतकं मीठ आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे या फेटलेल्या दहीमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुमच्या रवाच्या क्वालिटीवर डिपेंड आहे हे पाणी किती ऑब्झर्व करतं, कारण की आता आपल्याला पाणी लागणार आहे, पण अगोदर गाठी फोडत फोडत ह्या बॅटरला एकदम स्मूथ करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या असायला नाही पाहिजे. असं फेटणीचा वापर केलं की गाठी आपोआप विरघळल्या जातात. चमचाचा वापर करू नका, शक्य असेल तर असं फेटणीचाच वापर करा. आणि पाहू शकता अजून सुद्धा बॅटर घट्ट आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये अजून पाणी लागणार आहे. त्यानुसारच आपल्याला इथे थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, एकदाच जास्त पाणी वापरू नका, नाहीतर काय होणार, जास्त पातळ होणार हे बॅटर. म्हणून थोडं थोडं पाणी वापरून आणखीन चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, सुरळीच्या वड्याचा बॅटर चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे, जसं पाहिजे आपल्याला तसं तयार झालेलं आहे. मी एकदा तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवतो. हे पाहू शकता, एका धारेमध्ये खाली पडत आहे, ना जास्त प्रमाणामध्ये घट्ट आहे ना जास्त प्रमाणामध्ये पातळ आहे. मीडियम थिक मध्ये हे बॅटर तयार असायला पाहिजे, तेव्हाच आपल्या सुरळीच्या वड्या एकदम परफेक्ट बनणार. तर पाणी किती लागलं ते अगोदर लक्षात घ्या. तर ज्या वाटीने मी संपूर्ण माप घेतलं होतं त्याच वाटीने दीड कप पाणी लागलं आहे, म्हणजेच दही बरोबर एक कप म्हणजेच एक वाटी पाणी लागलं आणि ही अर्धी वाटी पाणी, जवळपास दीड कप पाणी इतकं लागलेलं आहे. आणि ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलं आहे, म्हणून मी तुम्हाला कपाचं माप पण वाटी बरोबरच सांगत आहे. तर आता काय करायचं, या सुरळीच्या वड्याची चव चांगली येण्यासाठी इथे मी एक चमचा हा ठेचा बनवलेला आहे. या ठेच्यामध्ये दोन मिरच्या आहेत, एक लहान तुकडं आलं आहे आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आहेत. आता हा ठेचा संपूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण चव चांगली येते सुरळीच्या वड्याला म्हणून ठेचा जरा वापराच. आता चांगल्या प्रकारे ह्या ठेच्याला या बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे आणि जवळपास हे पीठ भिजायला पाहिजे, त्यानुसारच आपल्याला ह्याला दहा मिनिटं भिजत ठेवायला पाहिजे. जवळपास दहा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढल्यानंतर एकदा आपल्याला चेक करायचं आहे बॅटरला घट्टपणा आलेला आहे की नाही, कारण की आपण रवा वापरलेला आहे. रवा भिजल्यानंतर थोडासा घट्टपणा येतो, पण मला तर वाटत नाही घट्टपणा आलेला आहे, कारण की मी थोडंसं पाणी जास्तच वापरलं होतं. तर आता हे बॅटर सुरळीच्या वड्यासाठी परफेक्ट तयार झालेलं आहे, पण त्या अगोदर एक लहानशी प्रोसेस आहे ती पूर्ण करून घेऊया. तर मंडळी, आपल्याला ह्या बॅटरला चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. असं भांडं ठेवा आणि त्यामध्ये अशी चाळणी घ्या, कारण की काय माहिती आहे काय, आपण मिरचीचा ठेचा वापरलेला आहे, तो मिरचीचा ठेचा पूर्णपणे बाजूला निघायला पाहिजे, म्हणून ह्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम स्मूथ बॅटर तयार होणार. तुम्ही वाटलंच तर ह्याला मिक्सरलाही लावून घेऊ शकता, पण मिक्सरला लावल्याने काय होणार माहिती आहे काय, मिरची जास्त प्रमाणात बारीक वाटली जाणार नाही. मग काय होणार, सुरळीच्या वड्याची सुरळी बरोबर पडणार नाही, त्याला भेगा तर पडणार नाहीतर जास्त जाड तरी होणार. म्हणून काय करायचं, ह्याला असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. वाटलंच तर इथे जास्त घट्टपणा आला, जसं की आता तुम्ही पाहतच आहेत हे घट्टपणा येतोय जास्त, तर थोडंसं पाणी वापरून ह्याला पूर्ण असं चाळून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकून आपल्याला पूर्ण हे बॅटर चाळून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत दाखवत आहे. ज्यांना बेसनाचा सुरळीच्या वडा बनवायला जमत नाही त्यांनी एकदा ही रेसिपी नक्की बनवा, शंभर टक्के मी खात्री देतो ही रेसिपी चुकणार नाही. तर आपण पाहू शकता या रव्याचा चोथा बघा किती निघालेला आहे. जवळपास एक ते दीड चमचा या रव्याचा चोथा निघालेला आहे. म्हणजे काय, ह्याच्यामध्ये लहान लहान हिरव्या मिरचीचे तुकडे आहेत, अद्रक आहे, लसूण आहे, शिवाय ह्याचा फ्लेवर या बॅटरमध्ये उतरला गेला आहे. तुम्ही ह्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी हा चोथा निघणारच. म्हणजे आता दोन चमचे निघालाय, मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तर एकाच चमचा तुमचा चोथा निघणारच आहे. हा चोथा निघाला बाजूला की रव्याच्या सुरळीच्या वड्या एकदम परफेक्ट बनतात, एकदम त्याचा रोलही बनवता येणार ना, भेगा पडणार ना तुम्हाला ह्याला शिजवायची गरज आहे. पारंपरिक पद्धतीने बघायला गेलं तर बेसनाच्या सुरळीच्या वड्याच बनवल्या जातात, पण त्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. ही मी तुम्हाला झटपट आणि इन्स्टंट सुरळीच्या वड्या बनवून दाखवत आहे. आता ह्याचा फ्लेवर आणखीन चांगला येण्यासाठी ह्याच्यामध्ये मी एक चमचा चिली फ्लेक्स वापरत आहे, म्हणजेच लाल मिरचीचे कुटलेले दाणे, आणि सोबतच थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर, शक्य असेल तितकी बारीक कापून घ्यायची आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडंसं बॅटर पातळ सुद्धा झालेलं आहे, म्हणजे जास्त पातळ नाही झालेलं आहे, ताकाप्रमाणे जसं आपल्याला पाहिजे वड्या बनवायला तसंच हे बॅटर झालेलं आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवतो, हे पाहू शकता एका धारेमध्ये हे खाली पडत आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर तयार झालेलं आहे. भरपूर लोकांना समस्या असतात, सुरळीच्या वड्या परफेक्ट बनत नाही, पीठ शिजत नाही किंवा सुरळी बनवताना त्या भेगा पडल्या जातात. या सर्व समस्या दूर होतील एकदा तुम्ही रव्याच्या सुरळीच्या वड्या बनवून पहा. आणि तुम्हाला मेजरमेंट कळत नसेल, म्हणजे ह्याचं माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा, संपूर्ण माप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. चला तर ह्याची पुढची प्रोसेसही आपण फटाफट करूयात. तर या वड्या बनवायला अशी प्लेट पाहिजे, अशी प्लेट नसेल तर अशी लहानशी प्लेट असेल तरी चालेल. आणि ह्या प्लेटला आतील बाजूमध्ये थोडंसं तेल लावायचं आहे. असं तेल लावून झालं की यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा बॅटर सोडायचं आहे, जास्त सोडायचं नाही. तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची टिप्स देतो, जास्त बॅटर सोडलं तर काय होणार, एकतर वड्या जास्त जाड बनणार, म्हणजे ते एकदम कच्च्या राहणार की वड्या तुटायच्या जास्त चान्सेस असतात. असं बॅटर चांगल्या प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं आहे. असं दोन तीन ताटल्या एकदाच बनवून ठेवलं की जवळपास दोन मिनिटांमध्ये ह्या सुरळीच्या वड्या तयार होतात. चला तर ह्याला मी फटाफट वाफवून सुद्धा दाखवतो. तर या वड्या बनवण्यासाठी मी इथे पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि असं स्टँड ठेवलेलं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला दोन पद्धती दाखवत आहे वड्या बनवायच्या. ही पहिली पद्धत आहे, एकदम सोपी पद्धत आहे. असं पाणी गरम झालं की यामध्ये ही प्लेट ठेवायची आहे आणि जवळपास मोजून दोन मिनिटं आपल्याला झाकण लावून ह्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त वाफवून घ्यायचं नाही. वाटलं तर अडीच मिनिटं ठेवा, पण त्यापेक्षा जास्त वाफवायचं नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. तर मंडळी जवळपास दोन ते अडीच मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया आणि पाहू शकता दिसायला जितकं भारी दिसत आहे, एकदम परफेक्ट वाफले गेलेले आहे. आता काय करायचं, याला बाजूला काढायचं आणि मी तुम्हाला आता दुसरी पद्धत दाखवतो. त्याला थोडासा वेळ लागतो पण ती पण सोपीच पद्धत आहे बरं का. ह्याला अगोदर मी बाजूला काढून घेतो आणि याला थंड करून घेतो. तर या वड्या बनवायला दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे. जे आपण नॉर्मल रोज चपाती आणि भाकऱ्या बनवतो ना, तोच तवा आहे. आणि तव्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे. नंतर असा नॉनस्टिक तवा घ्यायचा आहे आणि नॉनस्टिक तव्याला आतील बाजूने थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्या, म्हणजे वड्या निघताना आरामात निघणार, चिटकणार नाही. आता यामध्ये जवळपास दीड ते दोन चमचे आपल्याला बॅटर टाकायचा आहे आणि चांगल्या प्रकारे याला स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला असं पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम टाईपमध्ये आपल्याला ह्या सुरळ्या वड्या निघायला पाहिजेत. जास्त जाड झाल्यावर सुरळ्या पडणार नाहीत आणि पातळ झाल्यावर त्या तुटणार, म्हणून मीडियम टाईपमध्ये हे सुरळीच्या वड्या तयार व्हायला पाहिजेत. तर पाहू शकता मंडळी, चांगल्या प्रकारे ह्याला स्प्रेड झालेला आहे. मस्त असं पसरून घेतलं की गॅस एकदम फास्ट करायचा आहे आणि जवळपास तीन ते साडेतीन मिनिटच आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून घ्यायचं आहे. म्हणजे वरतून थोडंसं बॅटर ट्रान्सपरंट दिसायला लागलं तर लगेच काढायचं आहे, त्यापेक्षा जास्त ह्याला भाजू देऊ नका, नाहीतर खालपून करपतील.
तर मंडळी जवळपास साडेतीन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे हे बॅटर. तर मंडळी तुम्हाला कोणती पद्धत आवडली मला नक्की कळवा. म्हणजे पाण्याने वाफवायची पद्धत आवडली की नुसत्या वाफेनेच तव्यावर अशी भाजण्याची पद्धत आवडली, मला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर ह्याला मी फटाफट डिमोल्ड सुद्धा करून दाखवतो. तर कधीही ह्याला डिमोल्ड करताना म्हणजे सुरळीच्या वड्या पाडताना प्लेट चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. मी अशा तीन प्लेट भरून सुरळीच्या वड्या केलेल्या आहेत आणि तव्यावर तीन केलेल्या आहेत, म्हणजे टोटल समजा ना सहा प्लेट इतक्या सुरळीच्या वड्या झालेल्या आहेत. जवळपास चार ते पाच जणांना पुरेल इतका हा नाश्ता तयार झालेला आहे आणि समान समान भागामध्ये ह्याला कट मारायचा आहे. तर मंडळी तुम्हाला एक suralichi vadi काढून दाखवतो. त्याच पद्धतीने तुम्ही बनवत असाल तर ही suralichi vadi नक्की बनवा. शंभर टक्के मी खात्री देतो तुमच्या सुरळीच्या वड्या अजिबात चुकणार नाही. अगदी पहिल्या वेळेस सुद्धा तुम्ही न चुकता या वड्या बनवू शकता. आता याला हलक्या हाताने सुरळ्या पाडून घ्यायच्या आहेत. वाटलंच तर ह्याला उलटून सुरळ्या पाडू शकता, म्हणजे काय होणार, हे चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर दिसायला एकदम मस्त दिसणार. तुम्हाला ज्या बाजूने ह्याला सुरळ्या पाडायच्या आहेत त्या बाजूने तुम्ही पाडू शकता. आणि फक्त तुम्हाला एक जिन्नस इथं वापरावा लागेल, तो महत्त्वाचा आहे, म्हणजे ह्याला बाइंडिंग चांगली येईल, सुरळीच्या वड्याच्या पिठाला बाइंडिंग चांगली येईल, तो म्हणजे एक चमचा गव्हाचे पीठ. एक चमचा गव्हाचे पीठ वापरलं की ह्याला मस्त बाइंडिंग होते आणि ह्याला भेगा सुद्धा पडत नाही. पाहू शकता मस्त असं एकदम जबरदस्त हॉटेलसारख्या khandvi झालेल्या आहेत, म्हणजे suralichi vadi. अशाच पद्धतीने मी डिमोल्ड करून घेतो अगोदर. तर मंडळी तुम्हाला नॉनस्टिक पॅनवरच्या सुरळ्या काढून दाखवतो. पहिलं समान कट मारून घ्या, म्हणजे असे समान भाग करून घ्या, म्हणजे अवघड जाणार नाही, फटाफट होतो. नॉनस्टिक पॅनला थोडंसं जपूनच कट मारायचं आहे, नाहीतर तुमचा पॅन खराब होणार. त्याला थोडं पण चाकू घासला पॅन खराब होण्याची जास्त शक्यता असते. असं कट मारून झालं की ह्याची कडे थोडीशी मोकळी करून घ्यायची. अशी पाहू शकता सहज निघत आहे, काहीच अवघड नाही. हे पहा, पाहताय ना मंडळी, एकदम सोपी रेसिपी. तुम्ही रव्याचा सुरळीचा वडा बनवून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडणार. तोंडात टाकताच विरघळणारे ह्या वड्या सगळ्यांना आवडणार. तर आता ह्याची सुरळी सुद्धा मी तुम्हाला पाडून दाखवतो. तुम्ही वाटलंच तर ह्याच भागाने सुद्धा सुरळी करू शकता, पण मी ह्याला उलटून सुरळी करणार आहे, कारण की दिसायला एकदम मस्त दिसणार. तर बारीक जिथं अशी बारीक घडी घातली की ह्याला तडा जाणार नाही, म्हणजे भेगा पडणार नाही आणि एक समान होतं. पाहू शकता एकदम जबरदस्त आणि परफेक्ट. ज्यांना बेसनाचा बनवायला अवघड जातं त्यांनी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. हे पहा दिसतं ना, आणि चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर टाकल्याने ह्याचा लुक पण किती भारी आलेला आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या सुरळीच्या वड्या मी लगेच डिमोल्ड करून घेतो आणि ह्याला प्लेटमध्ये काढून ठेवतो. चवीला एकदम बेस्ट, ना चिरल्या ना तुटल्या, एकदम परफेक्ट अशी सुरळीच्या वड्या एकदा बनवा, नक्कीच तुम्हाला ह्याची चव इतकी आवडेल, सारखी सारखी घ्यावीशी वाटेल. कोणालाच विश्वास नाही बसणार की या हॉटेलमधून नाही आणल्या आहेत, घरी बनवल्या आहेत. आणि तुम्ही वाटलंच तर ह्याच्यावरनं किसलेलं खोबरं वापरू शकता, म्हणजेच ओलं खोबरं किसून ह्याच्यावर स्प्रेड करून खाऊ शकता. आता एक शेवटची प्रोसेस उरलेली आहे, ते म्हणजे ह्याच्यावर तडका द्यायचा. मी इथे राई जिऱ्याचा तडका दिलेला आहे, कढीपत्ता वापरला नाही ना हिंग वापरलेला आहे. मी अगोदरच पिठामध्ये चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर वापरली होती, त्यासाठी मी इथे राई जिरेचा तडका दिलेला आहे. तुम्ही राई जिऱ्याचा तडका नाही दिला तरी काही हरकत नाही, चवीला एकदम बेस्ट. तर मंडळी असा तडका पसरवून झालं की मी याला आता तोडून दाखवतो. पाहू शकता एकदम मस्त एकदम लवचिक झालेला आहे आणि तोंडात टाकताच विरघळणार आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.